पवित्र मिस्साबली सुरू असली आणि आम्हाला जर शुभवर्तमान वाचायचं असेल तर आम्ही जाऊन बिशपांचा आशीर्वाद घेतो. आता मला पुस्तकाचं परीक्षण करायचं आहे, त्याच्यासाठी आशीर्वाद घेतला साहित्यिक मॉन्सिनर फ्रान्सिस. अविलाची संत तेरेसा हिने इंटिरियर कॅसल नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे आणि श गो तुळपुळे यांनी त्याचं राजभवन अशा भाषेमध्ये, शब्दामध्ये भाषांतर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी एक सुंदर विचार मांडलेला आहे की जर तुम्ही थोडंसं इकडे, थोडंसं तिकडे, थोडंसं तिकडे अशा प्रकारे खणत राहिलात तर तुम्हाला लवकर पाणी मिळू शकणार नाही. जर तुम्हाला पाणी हवं असेल तर एकाच जागी बराच वेळ खणत राहावं लागतं, खोलवर जावं लागतं, त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी पाण्याचा झरा लाभत असतो. मला वाटतं काहीसं तसंच जॉन गोन्साल्विस यांच्या बाबतीत झालेलं आहे. अगदी बालपणापासून ते आता निवृत्तीच्या काळामध्ये देखील वाचनाची विहीर जणू काही ते सतत खोदत राहिले आणि त्यातून बरंचसं काही पाणी बाहेर आलेलं आहे. नुसतं पाणी बाहेर आलेलं नाही, चांगले माणिक, मोती आणि रत्ने बाहेर आलेली आहेत. ती पुस्तक रूपाने ते आपल्यासमोर आज सादर करत आहे. ज्यांच्या हाती पुस्तक असं शीर्षक ज्यावेळेला मी वाचलं त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर पटकन ते लहान बालपणीचं वाक्य आलं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगास उद्धारी. परंतु हे पुस्तक वाचता बरोबर माझ्या लक्षात आलं, ज्याच्या हाती पुस्तक त्याचं उन्नत मस्तक. आणि हे शब्द माझे नव्हेत बरे का, हे पुस्तकामध्येच आहेत. ह्या पुस्तकाला 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस यांची मर्मग्राही आणि समर्पक अशी प्रस्तावना लाभलेली आहे. आणि ही डॉक्टर सबनीस यांची 255वी प्रस्तावना आहे. त्यावर तुम्ही समजू शकता काय कसदार अशी प्रस्तावना त्यांनी लिहिलेली असेल. त्यांनी किती सुंदर म्हटलेलं आहे या पुस्तकाविषयी. मराठी साहित्याची श्रीमंती सिद्ध करणारा मूल्यात्मक दस्तऐवज. एक ख्रिस्ती धर्मीय माणूस मराठी माती आणि संस्कृती ह्यांच्याशी किती एकरूप होऊ शकतो ह्याचं सुंदर असं दर्शन ह्या पुस्तकात घडतं. टाळ्यांचा गडगडाट त्यांच्यासाठी. स्वतः लेखक जॉन गोन्साल्विस आपल्या मनोगतात काय म्हणतात बघा. वाचन हा छंद म्हणून जोपासता जोपासता तो जीवनाचा अविभाज्य भाग म्हणून कधी झाला कळलंच नाही. आज ग्रंथ वाचन म्हणजे जीवनाचा प्राणवायू बनलेला आहे. नव्हे तो त्याच्या आशेचा, आनंदाचा, स्वप्नाचा, सौख्याचा, शांतीचा, प्रेमाचा आणि ज्ञानाचा पासवर्ड बनलेला आहे.
आणि आत्ताच तुम्ही निवेदिकांकडून ऐकलेलं आहे की पुस्तकांच्या पावलांनी अक्षरे माझ्या घरी आली, शब्द आले, त्या शब्दांचे झाड झाले, रुजले, मोहरले, फुलले, बहरले. त्याच शब्दरूपी झाडाच्या सावलीत विसावत असताना ज्ञान, मनोरंजन, विचार ह्यांचा सडा देऊन जीवन आनंदमयी, चैतन्यमयी, प्रेरणादायी बनलेले आहे. मला वाटतं हे पुस्तक म्हणजे एका वाचनप्रेमी लेखकाचं भावगर्भ असं आत्मनिवेदन आहे. बालपणी जेथे शालेय पुस्तके मिळण्याची मारामार, तेथे अवांतर वाचनाचे चोचले कोण पुरवणार अशा प्रकारची परिस्थिती. मात्र घरी खाऊची पुडी किंवा धान्याची कागदी पिशवी रिकामी झाली की त्यावर असलेला छापील मजकूर वाचून वाचकाची वाचनाची भूक त्यांनी भागवलेली आहे. पुढे गावातील आलेक्स मास्तर, झुजा मास्तर, फिलिप मास्तर ह्यांच्या घरी येणारी वर्तमानपत्रे आणि सुवार्ता निरोपासारखी मासिके ते वाचत. त्याही नंतर शालेय जीवनात मोत्या मास्तर सारखे मुख्याध्यापक, मार्शल डिकुनासारखे वर्गशिक्षक आणि पंढरीनाथ राऊत गुरुजींसारखे हाडांचे शिक्षक ह्यांच्या विचारांचा पगडा लेखकांच्या मनावर असलेला दिसून येतो. मोठ्या अभिमानाने श्री जॉन गोन्साल्विस म्हणतात, वाचनाची ओढ आणि गोडी वाढली ती nandakhal शाळेच्या नंदनवनात. गुरुवर्य श्री पॉल रुमाव सर, कॉलेजमधील श्री एकनाथ घाग सर, स्वर्गवासी रमेश कुबेल सर ह्या सर्वांनी लेखकाचे वाचन प्रेम धगधगते ठेवण्यासाठी खूप मेहनत घेतल्याचं ते नमूद करतात. दरम्यानच्या काळात युवदर्शनचे संचालक आणि आज आपल्यामध्ये विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले vasai धर्मप्रांताचे विद्यमान vicar general Father Doctor Joel D'Cunha यांनी युवदर्शन ह्या त्रैमासिकाच्या संपादक पदाची धुरा श्री जॉन गोन्साल्विस यांच्यावर सोपवली. तेथून एका वाचनप्रेमी लेखकाची लेखणी परसण्यास जी सुरुवात झाली ती सुवार्ता मासिकाच्या उपसंपादक पदापर्यंत त्यांना घेऊन गेली. 93व्या अखिल भारतीय मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाचे अध्यक्ष Father Francis D'Brito, Monsignor Francis Correia, Father Raymond Pereira ह्या सुवार्तेच्या सर्व माजी संपादकांनी उमराळाच्या ह्या हिऱ्याला वेळ परत्वे पैलू पाडले. पंजाबी लेखिका अमृता प्रीतम ह्यांच्याविषयी लेखकाने ज्या ह्या पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते खुद्द लेखक जॉन गोन्साल्विस यांच्या नावावर आतापर्यंत 11 पुस्तके आहेत. आज 12वं पुस्तक प्रकाशित होत आहे. जणू काही उमराळकरांच्या डोक्यावर आज 12 ताऱ्यांचा मुकुट चढवला जात आहे.
आतापर्यंत त्यांना 5 मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत आणि एकंदरीत हे पुस्तक वाचत असताना मला कुठेतरी अंतर्यामी असं वाटून गेलं की आणखी काही पुरस्कार देण्याच्या दर्जाचं हे पुस्तक आहे असं आत्मविश्वासाने म्हणावंसं वाटलं. उत्तम लेखक हा सर्वप्रथम उत्कृष्ट वाचक असतो ह्याची प्रचिती ह्या पुस्तकात पानोपानी आपल्याला येते. चोखंदळ, जातीवंत, बहुश्रुत, व्यासंगी, अभ्यासू आणि छांदिष्ट असे जे आदर्श वाचकाचे विविध पैलू त्यांनी आपल्या ह्या पुस्तकात उलगडून दाखवलेले आहेत ते सर्वप्रथम त्यांनाच लागू पडणारे आहे. आज लेखक सोपारच्या समाज उन्नती मंडळाचे संस्कार वाचनालय, निर्मळ येथील जीवन विकास मंडळाचे चेतना वाचनालय, उमराणे येथील संत जोसेफ चर्चचे ज्ञानज्योत वाचनालय आणि स्वतःच्या घरचे स्वतःचे ग्रंथालय अशा 4 वाचनालयाचे सक्रिय सभासद आहेत. वाचन संस्कृतीवर लिहिण्यात आलेले हे पुस्तक खुद्द लेखकाच्या अफाट आणि चौफेर वाचन सवयींचे दर्शन घडविते. पुस्तकात असं एकही पान नाही की ज्यावर एखाद्या लेखकाचं, कवीचं, राजकीय नेत्याचं किंवा कलावंतांचं अथवा महनीय व्यक्तीचं नाव आढळत नाही. पुस्तक आहे 200 पानांचं, पण ही नावं आहेत एकूण 275. त्यात भारतातील वंदनीय स्त्री पुरुष जसे आहेत तसेच परदेशातील सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि राजकीय पुढारी देखील आहेत. ह्या सर्वांचा पुस्तकांशी आणि वाचनाशी संबंध कसा होता, किंबहुना वाचनामुळेच त्यांची उत्तम जडणघडण आणि उत्तरोत्तर प्रगती कशी होत गेली ती जॉन गोन्साल्विस आपल्या ओघवत्या भाषाशैलीत आणि साध्या सोप्या भाषेत वर्णन करतात. इथे ग्रंथालयातच झोपणारा जगातील एकमेव साहित्यिक असे स्वतःला मानणारे आचार्य अत्रे आपल्याला भेटतात. तसेच मृत्यूपूर्वी मला एकदा माझ्या ग्रंथालयात घेऊन चला असे म्हणणारे वॉल्टर स्कॉट देखील भेटतात. दिवसाला 500 ते 700 पाने वाचणारे वॉरन बफे, वयाच्या 18व्या वर्षापासून 45व्या वर्षापर्यंत दिवसाला सरासरी 300 पाने वाचून एकूण 7000 पुस्तकांचा फडशा पाडणारे डॉक्टर गणेश देवी, 42 विद्यापीठातील 22 पदव्या, 28 सुवर्ण पदके, 10 विषयात MA, एकूण 52,000 पुस्तकांचा ग्रंथसंग्रह करणारे राज्यमंत्री श्रीकांत जिचकार ह्यांच्याविषयीची माहिती जशी थक्क करून सोडणारी आहे तशीच ती प्रेरणादायी देखील आहे. गद्यातून लेखक सहज पद्यामध्ये देखील भ्रमंती करताना दिसतात.
पुष्कळच्या लेखांचा समारोप गोविंद अग्रज, वासंती मुजुमदार, शंकर वैद्य, प्रतिभा सराफ, शैलेंद्र कुमार त्रिपाठी हिंदी कवी आहेत, Anant Bhave, Nilima Palwankar, H. W. Longfellow, doctor S. R. Ranganathan, Asavari Kakade, Nagnath Manjule, Ba Bha Borkar, Shankar Ramani ह्यांच्या कवितांमधील ओळींनी त्यांनी केलेला आहे. ह्या सर्व नावांवरून आपल्या लक्षात आलं असेलच की मराठी व्यतिरिक्त हिंदी, इंग्रजी, परदेशी आणि इतर भारतीय भाषांतील मूळ किंवा भाषांतरित मजकूर लेखकांच्या नजरेतून सुटलेला नाही. वाचन हा मध्यवर्ती विषय नजरेसमोर ठेवून जे 26 लेख श्री जॉन गोन्साल्विस यांनी या पुस्तकात सादर केलेले आहेत त्यांच्यात एक तर्कशुद्ध अनुक्रम तर आहेच, परंतु विषयांची विविधता देखील आहे. वाचनामागची प्रेरणा, वाचनाची ओहोटी, वाचनातून लेखनाकडे, राजकारणी आणि वाचन, कलावंत आणि वाचन, अभंगमनाचे साहित्यिक, सारस्वतांची सामाजिक बांधिलकी स्पष्ट करून सांगितल्यावर लेखक विनोबा भावे, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, गोविंदराव तळवलकर ह्यांच्या ज्ञानोपासनेविषयी दुर्मिळ माहिती आपल्या वाचकांना देतात. पुस्तकांच्या प्रारंभी दिसणारी अर्पण पत्रिका देखील त्यांच्या लेखाचा विषय बनते. सदानंद येगे यांनी आपले पुस्तक आईला अर्पण करताना काय लिहिलंय बघा. अशी कशी ग तू वेडी सगळ्याच आयांसारखी, किंवा भा. द. खेर यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर अमृतपुत्र नावाची जी चरित्रात्मक कादंबरी लिहिलेली आहे तिची ही अर्पण पत्रिका पहा. पतीची अजूनही वाट बघत बसलेल्या पतिव्रतेला श्रीमती ललिताजी शास्त्री यांना समर्पण. ह्या लेखाचा शेवट अंतर्मुख करणारा आहे. ते म्हणतात, शेवटी अर्पण पत्रिका म्हणजे तरी काय? साहित्यिकाच्या मनाच्या वेदीवर उमललेले आणि कृतज्ञतेचा सद्भाव व्यक्त करणारे एक सुंदर फुलच ना. श्री जॉन गोन्साल्विस यांना जे जवळून ओळखतात त्यांना त्यांचा एक स्वभाव विशेष नक्कीच ठाऊक असेल आणि तो त्यांचा स्वभाव विशेष आहे नर्म विनोद. म्हणजे ते विनोद करतात पण तो एवढा नर्म असतो की चटकन आपल्या लक्षात येत नाही, परंतु आल्यानंतर चेहऱ्यावरती स्मितहास्य झळकतं. असा हा नर्म विनोद त्यांच्या पुस्तकातही दिसून येतो. एकदा एका कार्यक्रमाच्या वेळेला ते सहज बोलून गेले होते, आम्हाला पाठिंबा दिला ना तरी चालेल, परंतु पाठीत आंबा तरी देऊ नका. अगदी त्याप्रमाणे इथे ते सांगत आहेत की मार्क ट्वेन यांना कोणीतरी विचारलं, तुमचे आवडते बुक कोणते? त्यावर ते चटकन म्हणाले, माझ्या बँकेचे पासबुक. मात्र त्यानंतर लेखक लगेच आपल्या वाचकांना विचार प्रवृत्त करताना दिसतात. आज आपण पुस्तक संचयापेक्षा धनसंचयाच्या मागे लागलो आहोत की काय, ह्याचा विचार होणं गरजेचं आहे.
मराठमोळ्या ख्रिस्त साहित्याच्या प्रांगणात फेरफटका मारत असताना लेखक आपले ख्रिस्तीपण सुद्धा जोपासताना दिसतात. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्द देव होता, तो शब्द देह झाला, त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. आणि आज ख्रिस्ती लोकांनी देवळात ऐकलेले शब्द देखील ह्या पुस्तकामध्ये आहेत की मनुष्य केवळ भाकरीवर नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनावरती जगेल, हे शब्द देखील त्यांनी ह्या पुस्तकात नमूद केलेले आहेत. थॉमस ए केम्पिस यांचे इमिटेशन ऑफ क्राइस्ट हे प्रार्थनापूर्वक पुस्तक स्वामी विवेकानंद आपल्या भारत यात्रेत नेहमी जवळ बाळगायचे असे ते न चुकता नमूद करतात. इतकंच काय, जगाला हजारो धर्मगुरू देणाऱ्या आणि साक्षात पोप फ्रान्सिस यांची अनमोल देणगी देणाऱ्या जेसुएट धर्मसंस्थेचे संस्थापक संत इग्नेशियस लोयोलाकर यांच्या परिवर्तनामध्ये वाचनाचा कसा सिंहाचा वाटा होता ते लेखक अगदी ठासून सांगतात. प्रस्तावनेत डॉक्टर श्रीपाल सबनीस म्हणतात त्याप्रमाणे गुरुवर्य पॉल गुमाव यांनी त्यांचे आवडते लेखक साने गुरुजी आणि खांडेकर यांची पुस्तके वाचण्याची दिलेली प्रेरणा ख्रिश्चन हिंदू धर्माच्या चौकटी ओलांडून जाणारी आहे. वाचनाविषयी आणि एकंदरीत जीवनाविषयी महान असे विचारधन ह्या पुस्तकात जागोजागी विखरलेले दिसते. उदाहरणार्थ, वाचन ही सवय नसून संस्कार आहे, ती क्रिया नसून प्रक्रिया आहे, उपासना नसून साधना आहे. वाचन प्रेम हे माझे पहिले प्रेम आहे हे शांता शेळके यांचे विधान लेखकाला देखील पुरेपूर लागू पडताना दिसते. बालपणी पुस्तके ज्ञान देतात, संस्कार करतात, तरुणपणी दिशा देतात आणि स्फूर्ती देतात, चारित्र्य घडवतात, म्हातारपणी दुःख दूर करतात, एकाकीपणा दूर सारतात, अशा शब्दात ते वाचनाचं महात्म्य वर्णन करतात. नुसतीच करमणुकीची पुस्तकं वाचणं हे नुसत्याच शेव चिवड्यावर राहण्यासारखं आहे आणि केवळ वैचारिक ग्रंथ वाचत राहणं हे देखील केवळ व्हिटॅमिनच्या गोळ्या खाऊन राहण्यासारखं आहे असं त्यांना वाटतं. ग्रंथ वाचनाची आवड असणारा माणूस जगात कुठेही आनंदात राहू शकतो ही महात्मा गांधींची धारणा लेखकांना स्फूर्तिदायी वाटते. मनुष्य हा संवाद साधणारा प्राणी आहे आणि ग्रंथ म्हणजे हजार जिव्हा हा लोकहितवादींचा विचार श्री जॉन गोन्साल्विस यांना आणि आपल्याला देखील भावतो. कवीला काव्यनिर्मितीसाठी प्रतिभेप्रमाणे व्यासंगाचीही जरुरी असते असा सल्ला ते देऊन जातात. पहिलवानाला जशी तालीम, खेळाडूला जसा सराव, गायकाला जसा रियाज, तसे लेखकाला अखंड वाचन हे वाक्य म्हणजे बायबलमधील नीतिसूत्रे किंवा बेनसिरा पुस्तकातील बोधवचनांशी बरोबरी करणारे वचन वाटते. अंगात फाटका शर्ट असला तरी चालेल, पण हातात नवे कोरे पुस्तक असायला हवे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे समृद्ध जीवनासाठी वाचनाचे महत्त्व अधोरेखित करणारे आहे असे त्यांना वाटते. ह्या सर्वांचा कळस ते गाठतात तो टिळकांच्या अर्थगर्भ विधानाने. लोकमान्य टिळक म्हणतात, नरकात जरी मला पुस्तके मिळाली तरी तिथेही मी पुस्तकांच्या साहाय्याने स्वर्ग निर्माण करीन. ह्याशिवाय today a reader, tomorrow a leader हे मार्गारेट फुलरचे वाक्य एखाद्या महामंत्राला शोभणारे आहे. म्हणूनच थॉमस जेफरसन सारखे विचारवंत म्हणतात, I cannot live without a book. वाचनाचा हा महिमा वर्णन करीत असतानाच लेखक श्री जॉन गोन्साल्विस वाचनाची अभिरुची कशी बदलत आहे त्याचे वर्णन करण्यासाठी क्रिकेटचे उदाहरण देतात. क्रिकेटमध्ये पूर्वी 5 दिवसांचा कसोटी सामना असायचा. त्यानंतर लोकांमध्ये एकदिवसीय सामन्याविषयी आकर्षण निर्माण झालं. आज तर लोक 20-20चे सामने बघणे पसंत करत असतात. पूर्वी लोकलचा डबा हे फिरते वाचनालय वाटायचे. आज एखाद दोन व्यक्तीचा अपवाद वगळता बहुतांश लोक मोबाईलमध्ये डोके नव्हे डोळे खुपसून बसलेले दिसतात. ह्या वास्तवाचे चित्रण करण्यासाठी सुद्धा लेखक काव्याचा आधार घेतात. परी होते तळ्यात एक कुरूप पिल्लू किंवा ग्रंथ हेच गुरु ह्या उक्तीची जागा गुगल हाच गुरु ह्या घोषणेने आता घेतलेली आहे असं त्यांना वाटतं. मात्र हा काळाचा महिमा आहे असं म्हणत लेखक काही मोलाच्या सूचना देखील करताना दिसतात. उदाहरणार्थ, बुकेऐवजी बुक्स द्या. मुलांच्या शेजारी बसून मुलांना काहीतरी वाचून दाखवण्यात जो आनंद आहे त्याचा आस्वाद घ्या. प्रत्येक महिन्याला वाण सामानाबरोबर एखादे पुस्तक देखील खरेदी करा. दिवसातून किमान 2-4 पाने वाचायचीच अशी सवय लावा. विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक आणि भावनांक उंचावत असताना त्याचा वाचनांक देखील वृद्धिंगत होईल असे उपक्रम राबवा. कमी वाचलं तरी चालेल, परंतु उत्तम आणि भव्य ते घ्यावे ह्या मनोवृत्तीतून पुस्तकांची निवड करा. नुसतंच बकरीसारखं मिळेल ते ओरबाडीत राहायचं नाही, तर राजहंसासारखं नीरक्षीर विवेक बुद्धी वापरून किरकोळ साहित्यापासून कसदार साहित्याकडे वळायचं असा मार्मिक सल्ला देखील ते देतात. स्वतः लेखक म्हणतात, बॅगेत कदाचित एखाद्या दिवशी पैसे टाकताना मी विसरतो, परंतु पुस्तक किंवा मासिक ठेवायला मात्र मी कधीच विसरत नाही. कवी बा. भ. बोरकरांच्या भाषेत ते म्हणतात, एका झाडाची ही छाया, एका पुस्तकाची ही माया. शेवटी जाता जाता पोप ग्रेगरी सातवे यांनी सांगितलेली एक कथा आपणासमोर मी नमूद करू इच्छितो. सेर्वोलुस नावाचा एक भिकारी होता. आपल्याला मिळणाऱ्या भिक्षेमधून तो 3 वाटे करायचा. एक वाटा स्वतःसाठी, एक आणखी गरीब असलेल्या भिकाऱ्यासाठी आणि तिसऱ्या वाट्यामधून तो पुस्तके आणायचा. त्याची संपूर्ण झोपडी पुस्तकाने भरून गेलेली. मरणाचा क्षण ज्यावेळेला जवळ आला त्यावेळेला त्याने कोणाला तरी खुणेने सांगितलं की एक पुस्तक वाचून दाखवा.
आणि ते पुस्तक वाचलं जात असतानाच ह्या भिकाऱ्याची प्राणज्योत मालवली आणि त्यावेळेला त्या झोपडीमध्ये एक आगळा सुगंध दरवळू लागला, एक वेगळंच तेज त्या ठिकाणी फाकलं, एक वेगळंच संगीत त्या ठिकाणी लोकांना ऐकू येऊ लागलं. एवढी सगळी कथा सांगून झाल्यावर पोप ग्रेगरी सातवे सांगतात की वाचन करणाऱ्या व्यक्तीचा आत्मा नेहमीच स्वर्गात असतो. भारतीय लेखकांनी त्याला ब्रह्मानंद, सहोदर आनंद असं म्हटलेलं आहे. एमिली डिकन्सनच्या शब्दात समारोप करताना मी इतकंच म्हणतो, शब्द लिहिला म्हणजे तो निर्जीव झाला असं नाही, त्याच दिवशी त्याचं जगणं सुरू झालं. ज्याच्या हाती पुस्तक, ह्या पुस्तकाचं जगणं आता खऱ्या अर्थाने आत्तापासून सुरू झालेलं आहे. सुंदर अशा साहित्यकृतीबद्दल लेखक श्री जॉन गोन्साल्वीस यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि ह्या पुढील साहित्यिक प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.